या वर्षापूर्वी शंभर कोटी रुपये खर्च करून संपूर्ण चंद्रपूर शहरात भूमिगत गटार योजनासाठी पाईप टाकण्यात आले होते. पाच सहा वर्ष त्याचं काम चालल्यानं नागरिकांना मोठा त्रास झाला. अजूनपर्यंत ती पाईपलाईन सुरू झाली नाही. मात्र आता नवीन पाचशे सहा कोटीच्या भूमिगत गटार योजनेच्या कामाला सुरुवात झालेली आहे. पहिली गटार योजना खड्ड्यात गेली का, ती फसली का, हा आमचा प्रश्न आहे. दुसऱ्या योजनेला मंजुरी देताना साडेचारशे कोटी रुपयाच्या योजनेला पन्नास कोटी जास्त दराने मर्जीतल्या कंत्राटदाराला काम देण्यात आलं आहे. तशाच पद्धतीने दोनशे चौतीस चोवीस कोटी रुपयांची पहिली अमृत पाणी पुरवठा योजना, त्याचं पाणी अजून आलं नाही आणि दुसऱ्या दोनशे सत्तर कोटीच्या अमृत पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू झालं आहे. महानगरपालिकेच्या भोंगळ कारभार आणि भ्रष्टाचारामुळे चंद्रपूरच्या नागरिकांना धुळीचा, खड्ड्याचा, आरोग्याचा मोठा त्रास होत आहे. याची दखल घेऊन या भोंगळ कारभाराची, भ्रष्टाचाराची जिल्हा प्रशासनाने चौकशी करण्याचं आणि त्याच्या विरुद्ध कठोर कारवाई करण्याचं अठ्ठेचाळीस तासामध्ये आम्हाला पत्र द्यावं लेखी, अशी आमची मागणी आहे. आणि जर जिल्हा प्रशासनाने, शासनाने जर आमची दखल घेतली नाही तर आम्ही अठ्ठेचाळीस तासानंतर तीव्र जन आंदोलन छेडू, हा आमचा इशारा आहे.